Maharashtra ही सर्वांचा उद्धार आणि विकास करणारी कर्मभूमी आहे. मराठा भूमी जे बोलेल तेच तेच करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई मा जिजाबाई यांना नमन करू तेवढे कमीच आहे, असे गौरव उद्गार भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष बिस्वा प्रियाराय चॅटर्जी यांनी काढले आहे. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून हे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी व राष्ट्रीय चेअरमॅन बिस्वा प्रियाराय चौधरी यांच्या उपस्थितीत कसलखंड येथील शिवगंगा वॉटर पार्क येथील सभागृहात झालेल्या एका मोठ्या समारंभात देण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. अनंता पाटील हे कसळखंड या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून ते गोरक्षक आहेत. कसळखंड परिसराचे वारकरी संप्रदायाचे प्रमुख असून वारकरी संप्रदायासाठी त्यांनी राज्यभर विविध माध्यमातून कार्य केले. भारतीय जनता मजदूर सेल ही देशव्यापी संघटना असून सर्वसामान्य मजदूर कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली जगातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून व पक्षाची अंगभूत संघटना आहे. सामान्य कामगार, सामान्य श्रमिक ते एका मोठ्या कंपनीचे CEO यांच्यासाठी कार्य करीत आहे. बिस्वा प्रियाराय चौधरी हे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम केले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चटर्जी, राष्ट्रीय सेल सचिव राजू अयंगार, दक्षिण राष्ट्रीय सचिव यश पवार, सरचिटणीस दीपक पाटील, सरपंच तानाजी पाटील, सरपंच सुनील माळी, उपसरपंच अरुण पाटील, माजी सरपंच विजय मिरकुटे आदींसह रसायनी, खालापूर, पनवेल तालुक्यातील श्रमिक कामगार, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्रमिक सर्वश्रेष्ठ आहे, श्रमिक सर्व काही करू शकतात. बंगाल, त्रिपुरा, झारखंड या 3 राज्यातून सुरू झालेली संघटना 25 राज्यात कार्यरत आहे. आभार प्रदर्शन हभप अनंत महाराज पाटील तर सूत्रसंचालन रेडिओ जॉकी कोमल डांगे यांनी केले. Maharashtra news bureau report.
Bharatiya Janata मजदूर सेलच्या वतीने आज ही माझी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी जो माझा विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही. ज्या ज्या ठिकाणी कामगाराला अन्याय होत आहे त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू. कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या संघटनेचं नावही वाढवू आणि या संघटनेला महाराष्ट्रात कशी वाढ होईल आणि कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या कामगारांच्या पाठीशी उभे राहू.
जनता मजदूर सेल के साथ जुड़े सब, हम आपके हित में, जैसे देश के हित में भारतीय जनता पार्टी और उनका ही भारतीय जनता मजदूर सेल काम करते हैं, वैसे आपके हित में काम करेगा। पूरा जिम्मेवारी लेके काम करेगा. जैसे बहुत सारे ऐसे फैक्ट्री, हमारा अर्णब चटर्जी अध्यक्ष ने, ऑल इंडिया अध्यक्ष ने बताया आप लोगों को, जो बहुत सारे फैक्ट्रीज होता है जो आधा आदमी को पीएफ ईएसआई का फैसिलिटी मिलता ही नहीं, लेकिन हमारा वास्ते भारतीय जनता मजदूर सेल के वास्ते एक भी ऐसा फैक्ट्री रहेगा नहीं, एक भी मजदूर रहेगा नहीं जिसको ये पीएफ ईएसआई ना मिले, पूरा उसको मिलेगा. और भारतीय जनता मजदूर सेल के साथ सब एक आइए, भारतीय मजदूर सेल ही है एकमात्र मजदूर संगठन जो आपके हित के लिए, देश के हित के लिए काम करने वाला है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.